बघा आपला ब्रुनो कसं काम करतोय. बघा हा ब्रुनो काहीच कामाचा नाही. आपल्या वरच्या शेंगा झाल्या तोडायच्या आपल्या, ह्या राहिलेल्या आहेत. ह्या वर्षी मूग बघा ना किती उंच आहे, कमरेला आलाय, पूर्ण कमरेला मूग आलेला आहे. हा कमरेपर्यंत असा उंच मूग आहे. हे बघा शेंगा आहे बघा, शेंगा शेंगांच्या वजन हे बघा मुगाचं कसं पार अंथरूण झालंय असं मूग. हा एवढा असा मधला मधला असा झोपलेला आहे तिथपर्यंत. हे बघा ह्या शेंगा बघा वज्जाने. आता वर्षभर नुसती मुगाचीच डाळ आहे यंदा. आपण तुरीस आपल्या तुरीस नाही उगवल्या यंदा, आपल्याला सगळं मुगाचंच डाळ आहे यंदा. मुगाचं वरण खायचं, मुगाचं वरण. हे पहा अशा प्रकारे शेंगाची तोडणी चालू आहे. हे पहा अशा शेंगा ह्या अशा तोडायच्या अलगद. गट्ट जर मूठ पकडली ना तर शेंगा लगेच.
हो तिकडे सर.
काय रे साहेब, ओ साहेब, काय नुसतं मध्ये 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 काहीतरी काम करतो का? हा, आणि आपण एक शेंग फक्त सोलली ना, हातात सोलली घेतली का ब्रुनो धावतच येतो. त्याला एवढी शेंग आवडते, त्याला काय चव लागली काय माहिती, शेंग सोलली की लगेच त्याला वास येतो आणि तो लगेच धावतच हजरच आहे ब्रुनो आपला शेंगा खाण्यासाठी. फार त्रास झाला दुपारी शेंगा तोडायला आणि फार ऊन होतं ना. पावणे दोन वाजले, आम्ही आज पावणे दोनला घरी गेलो, साडेतीनलाच आलो. आमचे साहेब तर बघा बसूनच चालले शेंगा तोडायचं. हा हा शेंगा तोडायच्या कशा, असं बसून मुगाला घ्यावं लागेल, असं उचलून झाड घ्यायचं एक एक आणि मग तोडायचं. अशा प्रकारचा हा मूग आहे बघा. फार उंच झाला ना हो, तर शेंगा तर वजन तर त्याला पेललं पाहिजे शेंगांचं. सगळीकडे शेंगा आपापल्या शेतामध्ये शेंगा तोडतात.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असेल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई.
आज मज्जा आहे बुवा. शुभ्रा जास्त चरतच नाही, बाकीच्या तिकडे आहेत बघा त्या.
बघा आपली एवढी ही पण गोणी भरलेली आहे. हा सगळा पडलेला मूग झाला बरं का. आता इथून राहिल्या पलीकड, इथून त्या बांधापासून प-, पर्यंत राहिले, आता थोडं राहिले. आता उद्या सकाळ सकाळी तर झटका मारायचा उद्या, मग झाला आपला. तरी पण तिकडे पण खाली आहे अजून थोडासा मूग पलीकड भुईमुगात. मित्रांनो आता आले, फक्त डोक्याचं सोडलं, म्हटलं म्हटलं अं, हातपाय आंघोळ करायच्या आधी दोन तीन झोके घ्यावा. जी ललचाए रहा न जाए अशातली कथा होती बघा माझी. अजून ब्रुणोनी पाहिलं नाही, ब्रुणोनी पाहिलं की ब्रुणो लगेच येईल पळत, धावत धावत येईल ब्रुणो. शेतावर काम करताना अशी मज्जा, झोपाळा. मित्रांनो एक कविता होती, मला ती कविता आठवते. झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, आता होता भुईवर गेला आकाशाला, झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला. एवढंच मला आठवतं, पुढचं काही मला आठवतच नाही आहे. तेवढंच बरं वाटतं. आता जाऊन मस्तपैकी थंड पाण्याने आंघोळ करते आता फटाफट. सहा वाजून बारा मिनटं झालेली आहेत. आता भाजी करायची आहे आपल्याला, भोपळ्याची भाजी करते आणि चहा ठेवते एकीकडे. बरं का, फार ताण लागली तिला, तिथून जाग्यावरनं सोडली ना स्वतःहूनच आली. बघा कशी झाली शेणीसारखी टाच झाली का नाही. ते दुसरे पण दोन्ही असेच झालेत. ते ओरडते, पाण्यासाठीच ओरडते. आपल्या गाया संध्याकाळच्या टायमाला पाण्यावर आलेल्या गाया, असं काय हां, तिन्ही सांजेच्या वेळेस गाया पाण्यावरती आल्या बघा कशा धावत धावत. मित्रांनो क्लायमेट बघा संध्याकाळचं कसं एकदम ऑरेंज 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 झालं, एकदम ऑरेंज. आणि गाडगुड पण चालू आहे, ढग गरजतायत, एकदम ऑरेंज झाली संध्याकाळ आजची. आपले महाराज महाशय खाऊन पिऊन, खाल्लं नाही अजून त्याने, तो शेतात ना आलाय, ते पातेले बितेले विस्कटून टाकले एकदम, ते त्याचंच पातेले येते आधीचं. पहा पक्ष्यांचा किलबिलाट, सुंदर अशी सायंकाळ झालेली आहे. कोंबड्या पण आपापल्या घरामध्ये परततायत. परतीचा प्रवास कोंबड्याचा अजून हिचा अजून बाकीच आहे. पहा संध्याकाळचा नजारा.
कशी सायंकाळ झालेली आहे पहा. तर आपलं काय तयारी वगैरे नाही आहे, आंघोळ केली आणि आता पळायचं आपल्याला जायचं, कारण का मी अशी चालत जाते संध्याकाळी, ते शेवटी येतात गाडी घेऊन. ब्रुनो झोपलाय तर जाते मी.
वाचून थांब ना थोडं थोडं, मग तू बस, शेवट बस तू.
ज्याला बसलं ना त्यांनी बसत
हा, वाचा की काय घडतंय त्याला घडवा की.
किती वय ब्याण्णव? किती वय?
ब्याण्णव.
ब्याण्णव.
प्रभु रामचंद्र भगवान की जय, बजरंग बली हनुमान की जय.
इष्टमित्र बंधू चुलता तुझी होसी पंढरीनाथा, तुझी तुझी माझा कुळदेवता अनाथनाथा श्री विठ्ठला. तुझी माझे मोक्ष साधन अंतराक्ष तू चैतन्य धन, सांजकी लटके वचन तुझी जाण श्री श्री विठ्ठला. कृपा सागरा जगत जेटी नामा तुझ विण होतसे कष्टी, त्यावरी करुणी कृपा दृष्टी हृदय संपुटी असावे.
पहा म्हणजे नामदेवाबद्दल अतिशय देवाला दुःख झाले, दुःख ते ठिकाणी देव कष्टी होऊ लागले.
ऐसा नामा विवळ होऊन करुणा शब्दे बोलता वचन, मग ज्ञानदेव संबोधून बोलते झाला ते ऐका.
पहा म्हणजे त्या ठिकाणी अशी अवस्था देवाची असताना ज्ञानदेव काय बोलू लागले पुढच्या वेळेला ऐका.
प्रेम जिव्हाळा तुझे पोटी असता का होसी हिमपोटी, तुझ्या हृदय असूनी जगजटी वायाची कष्ट न व्हावे.
पहा म्हणजे भगवंता या ठिकाणी नामदेवाबद्दल दुःख व्यक्त करण्याचं कारण नाही, कारण सगळं सुख दुःख सर्व काय तुझ्या स्वाधीन आहे असं त्या ठिकाणी ज्ञानदेव भगवंताला बोलू लागले.
विचारुनी पाहे भक्त राजा तुझ्याची हृदयी आनंद तुझा, सगुण साक्षात देव ओझा तुझी होसी निर्धारे.
पहा भगवंता तू सर्व करता करविता तूच सर्व काय आहे असं देवाची स्तुती ज्ञानदेव करू लागले.
मृगनाभित सुगंध असोनी वाया धुंडित फिरेवन, तेवी तू आत्मस्वरूपण नेणोन विनियोग दुःखे क्षणतोसी.
पहा म्हणजे या ठिकाणी देवा तू भिन्न म्हणजे वेगळा नाही, सर्वाच्या ठिकाणी तूच आहे, तू चालक मालक सर्व काय म्हणजे तूच आहेस.
की निर्दैवाच्या मंदिरात द्रव्ये पुरले असो अणगणित, ते देखता उपवास करीत तैसे तुझ झाले की.
पहा म्हणजे गुण तैसे गुण म्हणजे त्या ठिकाणी अनंत तू आहेस अशा प्रकारे.
ऐकुनी नामा बोले वचन विटेवरी जोडिले समचरण, ते परब्रह्मा साक्षात सगुण मज कारणे दाखवा.
पहा म्हणजे अशा प्रकारचं देवाचं ज्ञानदेवाचं बोलणं झाल्यानंतर त्या ठिकाणी काय बोलू लागले बरं?
कासे वेष्टीला पितांबर, जगनी ठेविल दोन्ही कर, तो भक्त कैवारी जगदुद्वार, मज कारणे दाखवावा.
पहा, या ठिकाणी भगवंताचे वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे स्तुती वर्णन केलेलं आहे.
जे सनकादिकांचे निज ध्यान, नीलग्रीवांचे प्रिय भूषण, तो रुक्मिणीकांत जगज्जीवन, मज कारणे दाखवावा.
पहा म्हणजे या ठिकाणी जगजीवन, जगाचं जीवन असणारा एकच म्हणजे तू.
मित्रांनो, आज थोडीफार दिनचर्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ॲलोवेरा जेल थोडं लावते, फार हे होते. आज आम्ही मुगाच्या शेंगा तोडल्या आणि पाऊस थोडाफार चालू आहे बघा, म्हणजे किंचित येतो असा केसांसारखा फार छोटा पाऊस चालू आहे. आणि पाऊस येतो, यायला पाहिजे बरं का, पावसाची फार गरज आहे आम्हाला. फार काय होऊ दे, नुकसान होऊ ना तर काय होऊ, एकदाच पण त्यांनी खूप धोधो यावं असं माझं मत आहे एकटीचं. पावसाची गरज आहे. तर आज आम्ही मुगाच्या शेंगा कशा प्रकारे तोडल्या पाहायला विसरू नका. माझा व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता तुम्ही पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि हां, पहिल्यांदा पाहताय का तुम्ही माझा व्हिडिओ? चला तर मग माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हां, कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, काळजी घ्या स्वतःची आणि इतर यांची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच काहीतरी नवीन घडामोडी घेऊन. तोपर्यंत सर्वांनी मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye, take care.